अरे ऐकलं का? ऑस्ट्रेलियात इंडियन ओरिजिनचा एक प्लेअर आहे ज्याने असं काही केलं की सगळ्यांची झोपच उडून गेली. त्याचं नाव Harjas Singh. आता प्रश्न पडला असेल ना, हा हरजस आहे तरी कोण आणि याने नक्की केलंय तरी काय? हेच तर आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर बघा, Harjas Singh हा वीस वर्षांचा लेफ्ट हँड बॅटर आहे. तसा तो मूळचा चंदीगडचा, पण ऑस्ट्रेलियात जन्मलेला आणि वाढलेला. त्याचे आई वडील दोन हजार साली भारतातून सिडनीला गेले आणि तिथूनच सुरू झाला त्याचा ऑस्ट्रेलियन क्रिकेटमधला प्रवास. कारण छोट्या वयातच हरजसला क्रिकेटची गोडी लागली होती. त्याने आपल्या शहरातल्या लोकल क्लबमधून खेळायला सुरुवात केली आणि काही वर्षांतच तो न्यू साऊथ वेल्सच्या ज्युनियर टीमपर्यंत पोहोचला. आणि याच हरजस सिंगने चार ऑक्टोबरला असा पराक्रम केला की क्रिकेट वर्ल्डमध्ये त्याच्याच नावाची चर्चा होतीये. सिडनीमध्ये झालेल्या New South Wales Premier cricket स्पर्धेत वेस्टर्न सबर्ब्स क्लबकडून खेळताना त्याने सिडनी क्रिकेट क्लब विरुद्ध एकशे एक्केचाळीस बॉल्समध्ये तब्बल तीनशे चौदा धावा केल्या. हो, तीनशे चौदा. आणि या हिस्टॉरिक कामगिरीनंतर तो पन्नास ओव्हर मॅचमध्ये ट्रिपल सेंचुरी करणारा पहिलाच खेळाडू ठरला. What an achievement! आणि या इनिंगमध्ये किती सिक्स होते माहिती आहे का? एक दोन नाही तर तब्बल पस्तीस सिक्स, म्हणजे जवळपास अर्धा स्कोअर तर सिक्स मारूनच. आता तुम्ही म्हणत असाल की एवढं काय त्यात, कुठली तरी टाइमपास मॅच असेल ही. तर असं काही नाही आहे बरं का. ही मॅच साधी क्लब मॅच नाही, ही ऑस्ट्रेलियातील सर्वात top level grade cricket league आहे. आणि इथूनच Steve Smith, Warner, Hazlewood, Starc यांसारखे खेळाडू पुढे आले. आता तुम्हीच घ्या समजून, ही टाइमपास मॅच होती की नाही. थोडंसं इनिंगबद्दल बोलूया. हरजसची ही इनिंग खरंच वेगळ्या लेवलची होती. तीनशे चौदा रन्स, दोनशे बावीसचा स्ट्राईक रेट आणि असं वाटतंय ॲज if तो सगळ्यांना सांगतोय की मी आता बिग बॅशसाठी फुल रेडी आहे. स्वतः हरजस म्हणाला, हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात क्लीन बॉल स्ट्रायकिंग डे होता. मी काही महिन्यांपासून पॉवर हिटिंगवर काम करत होतो आणि त्या मेहनतीचं फळ आज मिळालं. आज बॉल एकदम जबरदस्त कनेक्ट होत होता. त्याच्या या तीनशे चौदा रन्सच्या इनिंगमुळे Harjas Singh हा लिमिटेड ओव्हर्स ग्रेड क्रिकेट इतिहासातील पहिला ट्रिपल सेंचुरियन ठरला. आधी विक्टर ट्रम्पर आणि फिल जॅक्स यांनी तीनशे पार केले होते, पण ते मल्टी डे मॅचमध्ये, पन्नास ओव्हरमध्ये नाही. हो, हरजस मूळचा भारतीय असला तरी तो ऑस्ट्रेलियासाठीच खेळतो. एवढंच काय तर तो अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या फायनलमध्येही ऑस्ट्रेलियाकडूनच खेळला होता आणि तिथेच भारताविरुद्ध पंचावन्न धावा ठोकल्या होत्या आणि त्याच्या इनिंगच्या जोरावर फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाने भारताला हरवलं होतं. म्हणजे टेक्निकली याआधी या प्लेयरने भारताचं मन तोडलं आहे, पण आता त्याचं टॅलेंट बघून तीच मने तो परत जिंकतोय. पुढच्या दोन तीन वर्षांत हा बिग बॅशमध्ये डेब्यू करेल आणि त्यानंतर नॅशनल कॉलअप मिळणं ही फक्त फॉर्मॅलिटी असेल.
जस्ट इमॅजिन, काही वर्षांनी ऑस्ट्रेलियाचा हा Harjas Singh भारताविरुद्ध ओ डी I किंवा टी ट्वेंटी खेळतोय आणि समोर बुमराह, हार्दिक आहेत. मग इमोशन्स कशा असतील? एकीकडे आपल्या ओरिजिनचा मुलगा तर दुसरीकडे टीम इंडिया. असं काही घडलं तर सोशल मीडियावर डिस्कशन पण वेगळ्याच लेवलचं होईल. अरे, हा तर आपलाच आहे, पण तरीही आता दुसऱ्या टीमकडून खेळतो. पण जाऊ दे, इथे फक्त रणजी खेळत बसण्यापेक्षा तिकडे इंटरनॅशनल क्रिकेट तरी खेळतोय. एक गोष्ट मात्र नक्की, जगात कुठेही जा, टॅलेंट आपली ओळख करून देतच. आणि Harjas Singhची तीनशे चौदा रन्सची ही इनिंग त्याचं क्लिअर स्टेटमेंट आहे. काय वाटतंय मग तुम्हाला, हा प्लेअर बनेल का पुढचा बिग बॅश स्टार, की एक दिवस इंडिया विरुद्धच हिरो बनेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच स्पोर्ट्स स्टोरीज ऐकण्यासाठी A G C sports या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.